नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. तर आज मी बनवायला घेतली आहे इथे रव्याची बट्टी. तर बाटी चुरमा ऐकलं असणार ना, तर तशी बट्टी बनवायला घेते. बट्टीचं पीठ पण मिळतं, त्यामध्ये गव्हाच्या पिठामध्ये मक्का मिक्स करून ते जाडसर दळून आणतात, त्याला बट्टीचं पीठ म्हणतात. इथे मी रव्याचीच बनवते आहे. सो मी ते रवा घेतला आहे अर्धा किलो, त्यामध्ये थोडंसं मी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे, त्याच्यानंतर हळद टाकली आहे, मीठ टाकलं आहे, थोडा सोडा टाकला आहे आणि इथे मी अजवाईन क्रश करून टाकते आहे. त्यानंतर मी यामध्ये टाकते आहे 2 कडची तेल. तेल टाकलं की ते आतून छान खुसखुशीत होतात म्हणून. त्यानंतर इथे मी पाणी ठेवते, कारण हे आपल्याला वाफेवर बनवायचे आहे. तर मी याच्यामध्ये चिंच पण टाकली, कारण मग टोप काळा नको व्हायला म्हणून. आणि इथे मी सगळं जे इन्ग्रेडियंट्स टाकले ते सगळं मिक्स करून घेते आधी एकजीव पूर्ण. ॲल्युमिनियमचा टोप होता म्हणून मग त्याच्यामध्ये मी चिंच किंवा लिंबू पण तुम्ही टाकू शकता. सगळं मिक्स झाल्यानंतर मी पाणी टाकून पण पीठ मळून घेतलंय. तर पीठ आपण नॉर्मल मळतो तसंच मळायचं आहे, म्हणजे जास्त कडक पण नाही करायचं आहे आणि जास्त नरम पण नाही करायचं आहे. जेव्हा आपण बट्टीचं पीठ दळून आणतो तेव्हा त्याचं पीठ जेव्हा आपण मळतो ना तेव्हा ते खूप कडक मळावं लागतं, पण रव्याचं एवढं काही नाही, पण जसं मळतो तसं नॉर्मल पण पीठ मळू शकतो. त्यानंतर इथे मी तेल घेतलं आहे. तेल आपण म्हणजे चाळणीवर ठेवायचे आहे बट्ट्या म्हणून मग तेल लावून घेतलं मी चाळणीला आणि इथे छान असे उंडे बनवून घेतले, मध्ये तेल लावून थोडं मग ते पॅक करून घेतले. तर बट्टी पाण्यामध्ये पण शिजवून आपण बनवू शकतो, पण आमच्याकडून म्हणजे 2-3दा मी जेव्हा बनवल्या तेव्हा त्या कडक व्हायच्या, म्हणून मग मी वाफेवरच बनवते. म्हणजे मम्मी वाफेवरच बनवायच्या आधी, पण 1-2दा ट्राय केलेल्या तर त्या काही जमल्या नाही, म्हणून मग वाफेवरच बनवतो. आता वाफेवर ठेवून दिलं आहे मी 25 मिनिटासाठी. तर मी एकीकडे बट्टी वाफवायला ठेवली आहे आणि एकीकडे मी डाळ लावून घेतली आहे, म्हणजे डाळ भात वांग्याची भाजी असा बेत होता आणि बट्टी. तर इथे आता 20 ते 25 मिनिटं झालेले आहे आणि तुम्ही इथे बघू शकताय बट्टी छान वाफवली आहे. तर इथे एक इन्सिडेंट झाला माझ्यासोबत, हे काढता काढता मला वाफ लागली खूप खतरनाक आणि माझे बोटं आहे ना म्हणजे भाजले. हे बघा, टोप थोडा पण काळा झाला नाही. आणि इथे मग मी कोलगेट लावून घेतला, त्याला डाळीला फोडणी दिली आणि इथे मी आता बनवते आहे वांग्याची भाजी. तुम्ही वांग्याची भाजी नाही बनवली आणि गंगाफळची भाजी बनवली तरी पण चालतं, पण आम्हाला जास्त वांग्याची भाजी आवडते बट्टीसोबत, अप्रतिम लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. डाळीमध्ये बट्टी चुरा आणि मग मस्त वांग्याच्या भाजीसोबत खा, खूप छान लागते. बट्टी काढल्यानंतर ती छान थंड होऊ दिली, कारण गरम गरम कापले की मग त्याचे तुकडे जास्त होतात म्हणून, म्हणजे बरोबर त्याचे शेप जमत नाही म्हणून. तर तुम्ही अशा प्रकारे, आम्ही टोस्टच्या आकाराचे कापतो, तुम्ही असे चौकोन पण कापू शकता. हे बघा, मी तुम्हाला कापून दाखवते, असं पण तुम्ही करू शकता, पण टोस्टच्या साईजचे कापले ना तर छान क्रिस्पी होतात ते म्हणून. इथे बघा माझा बोट किती लाल झालेला आहे आणि इथे छान भाजी पण झाली आहे मस्त भाजी झाली. आणि मग मी भाजी काढून घेतली एका भांड्यामध्ये आणि त्यामध्ये मला भात टाकायचा होता, मग म्हणून तोपर्यंत इथे चहा पाण्याचे भांडे होते, सो ते मी घासून घेतले. सगळं डन झालं आहे, स्वयंपाक पण झाला आहे, फक्त बट्टी फ्राय करायची होती. सो इथे आता मी बट्टी फ्राय करून घेते, मस्त क्रिस्पी अशी लालसर तळायची, खूप छान लागते. जर बट्टी उरलीच तर तुम्ही सकाळी चहासोबत पण खाऊ शकता, छान लागते चहासोबत पण. तर इथे तुम्ही बघू शकता असे मस्त मी लालसर सोनेरी रंगाची अशी तळून घेतली आहे. आवाजावरून तुम्हाला कळालंच असेल ती क्रिस्पी झाली छान. नंतर इथे माझी लहानपणाची आठवण होती ही की मम्मी आम्हाला ना चपाती अशी उरली की मम्मी अशी तळून द्यायची. सो मी त्यामुळे मी चपाती तळून अशी खाल्ली. कधीतरी मला आठवण आली की मम्मी अशी चपाती तळते आणि खाते. नंतर मम्मीने माझ्यासाठी पाठवलं होतं क्रीम रोल, परत मी ते 2-3 वस्तू सांगितलं त्या पाठवलेला. तर इथे मी जेवणाला बसली, मस्त आजचा वेळ झाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.